आरोपीला आता खार पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेला आहे आणि पोलीस आजच त्याला न्यायालयामध्ये हजर सुद्धा करणार आहे. कालच त्याला ठाण्यातून बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत आणि आज त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, काल रात्री या आरोपीला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत आणि आता अकरा वाजलेले आहेत. किती वाजता याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे?
अगदी बरोबर आहे. शरीफुल इस्लाम शहजाद मोहम्मद रोहिल्ला अमीन फकीर, वय तीस वर्ष, ग्राम राजबरिया, ठाणा नॉल सिटी, जिल्हा झलाकोटी, बांगलादेश असा त्यांनी पोलिसांना पत्ता सांगितलेला आहे. त्याला पकडल्यानंतर जी चौकशी केली त्यातून हे सगळं समोर आलेलं आहे. त्याला आता जुहू पोलीस स्टेशनच्या या मी ज्या ठिक ज्या ठिकाणी तो आरोपी आहे त्याच ठिकाणी जुहू पोलीस स्टेशनच्या समोर उभा आहे. या इमारतीच्या तिसऱ्या तिसरा मजला जो आहे तिच्यावर या आरोपीला ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणचे पोलीस उपायुक्त आहेत, त्याचबरोबर ए सी पी जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, सिनियर पी I आहेत, ते सगळे याची चौकशी करत आहेत. नेमकं हा केव्हा आला होता, कुठे काम करत होता, या सगळ्या बाबतीत पोलीस चौकशी करत असल्याचं समोर येत आहे. तत्पूर्वी मात्र त्याला आता न्यायालयात हजर करण्यात येईल, पर हजर करण्यापूर्वी त्याची मेडिकल टेस्ट करण्यात येईल, त्याला बाहेर काढण्यात येईल. साधारणतः बारा वाजेच्या सुमारास त्याला बाहेर काढण्यात येईल अशी माहिती समोर येते आहे. त्याचं मेडिकल टेस्ट होईल आणि त्यानंतर न्यायालयात त्याला प्रोड्यूस केल्या जाईल आणि त्याची पोलीस कोठडी मागण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा केव्हा भारतामध्ये आला, कशा प्रकारे भारतात आला होता, त्याला कोणी मदत केली होती, त्याच्याकडची जी कागदपत्र आहेत ते बांगलादेशीच आहेत का, किंवा त्याला भारतात आल्यानंतर कोणी मदत केली, कशा प्रकारे मदत केली, हाऊसकीपिंगचं काम करत होता तर त्याला त्या कामावर ठेवण्यासाठी कोणी मदत केली, या सगळ्या गोष्टीचा उलगडा आता पोलिसांना करावा लागणार आहे आणि त्यासाठीच पोलीस आता न्यायालयात हजर केल्यानंतर पोलीस कोठडी मागणार आहे.
अगदी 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 धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.